सकाळी नाश्त्याला ना मम्मी पोहे बनवते.
Oh my God, what happening here?
Maggi बनवते.
पोहे बनवते.
दररोज
हे प्रेक्षक आहेत आमचे आणि ही आमची कुक.
हे झालं की.
Sweet sister.
Yes boss. आणि इथं मम्मीने सगळं तयार केलंय.
हे बघ, झालं पूर्ण रोज.
झालं.
ये लयच करपेले मम्मी.
Hello, good morning. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आमच्या सोनूने केली, जसे की तुम्ही बघितलं. तर इथं ती मम्मीला थोडी थोडी मदत करते. सो मम्मीला बोलली, मम्मी मी पण करणार तुझ्यासोबत. तर मम्मी म्हणली ठीक आहे, पोहे तूच कर. तर इथं ती पोहे करतीये.
एवढी
जिंदाबाद. आपल्या हाताने टाकायचं. टाक की अजून जरा. जिरं टाक.
एवढे एवढे.
हं, टाक. टाक अजून. भजीच करावं म्हणलं सकाळ सकाळी.
त्या कढईच्या नादात दिसत कढई हां एवढंच दिसते ही बघ पुढं. वा वा, ह्याच्यात काय काय टाकलं सोनू सांग बर.
जिरं, मोहरी, मीठ, कांदा.
नाहीतर ब्राऊनचं ब्लॅक होऊन जाईल.
आज सकाळ सकाळचा नाश्ता जो आहे तो आमची सोनू करतीये. असं खालून घालायचं ग, असं घाल, असं असं.
असं असं पकडायचं. पकड तू, तू पकड, तुला सांगते.
सांगते बघा.
गाडी शिकवल्यासारखं तिला शिकवते.
काय अक्षर आहे धरून लिहायला. हे ना माझी डिझाईन आहे, व्हाईट आणि येलो. असंच खावा आपण.
छान तर दिसाय. आ काय करू?
हा?
खायचं काम कर.
काय नाही, आता सांगितलं की सोनू ना, फक्त खायचं काम कर सोनू.
हा.
सुरी इथं आहे.
ओके then मी खायचं काम करते.
वाव, कुठून?
आणि खोबरं नाही सर, खोबरं खोबरं,
आहे की केले की.
ह्याच्यात टाकायचं किसलेलं आहे ना का किसायचं?
लिंबू, कोथिंबीर किसायचंय. आणि सोनूने केलेले स्पेशल पोहे खाणार आहोत आम्ही, राईट?
हा.
सगळं रेडीमेड असते. हे बघा, किसलेले ऑलरेडी आहेत, पण हे खूप मोठे होते तसं वाटत नाही.
मला पण वाटायला तर.
So beautiful. गप्पा नंतर मारा, त्याच्यावर टेम्पटिंग करा जरा तिला दिसण्यासारखं. कसं पहिला काय टाकायचं, हे टाकायचं.
खोबरं टाकायचं, कोथिंबीर टाकायची.
कोथिंबीर टाक सोनू, कोथिंबीर टाक.
ठेवा ह्यात.
एवढ्या ट्रे मध्ये एवढं सगळं बसलं.
असू दे, असं एका मम्मी बसवते बरोबर.
पकडा.
दोनच बसायचे तर मुश्किल झाली.
बाद झाले.
हम्म, तुमचं नाही जाऊ, आमचं आम्ही आणतो. सोनू, हे तुझं आणि हे माझं.
धरा आई. मम्मी, ह्याच्यात चमचा दिला नाही तू.
चम्मच त्याला.
कशाला दिला नाही ग? इथंच राहिला का?
इकडची घ्या मग छोटी प्लेट. चमचा घ्या वाटलं असतं तुम्हाला पाहिजे.
मी केलेले पोहे आणि
होय.
तो आता इथं आपलं चहा रेडी आहे, इथं कप्स रेडी आहेत. सो मी आता सर्व करते.
मग
प्रवीण काय बोलत नाही.
प्रवीण बोलत नाही पण
हे इथं बोलत नाही तिथं बाकी जातो येतो पण एवढं बोलत नाही.
चला आई धर. जरा सांडलाय चहा.
ती म्हणत होता.
तरी पण ट्रे धुवून दिलाय.
तर आमच्या आईचं एक स्पेशल कारण होतं यायचं. सो आईला मी आजीला मी आई बोलते. तर तिला पप्पांना गिफ्ट घ्यायचं होतं.
घे ना, घ्या ना तर तुम्हीच पप्पा.
पप्पांचा बड्डे झाला ना, तर तेव्हा नव्हतं घेतलं. सो आता तिला गिफ्ट घ्यायचं होतं, त्यामुळे आम्ही तिच्यासोबत गावात गेलो होतो.
ठीक आहे.
थांब आई, पप्पांना येऊ दे. आई आमची पुढं.
पिशवी एवढी ती केवढी आहे
बघ केवढी एवढी अंगठीन पिशवी एवढी मोठी लड्डू. अहो, त्याच्यात केवढं काय आणि ते केवढे दिले बघ की. हा धर आई, घाल.
कुणीकडे ही कुणीकडे आहे?
मोठी करू दे, मोठी करू दे की.
तर इथं तिनं पिळाची अंगठी आणली. सो आम्ही तिला बोललो की तूच घाल पप्पांच्या बोटात अंगठी, कारण की तू आणली त्यामुळं. नंतर ती बोलते फोटो काढ फोटो. <laughs> मग आम्ही फोटो पण काढले. सोनू, तू काय इथनं मास्टर शेफ होऊन जायचं ठरवलंय का?
हा हा
<laughs> आणि तो शिकवणार आहे शिक्षक.
करपले सोनू चपाती.
रोटी आहे ग. ओ, शेवटची चपाती तूच लाटली.
चांगलं काम आहे, good job.
Thank you.
<laughs> आता
चपाती बनवल्यासारखं वाटलंच नाही, तेल लाव सुद्धा म्हटली नाही लेक माझी.
हम्म, मोठी लेक स्वयंपाक करत होती मम्मीची सोनू <laughs> है ना.
मग
चपाती लगेच भाजून काढली मोठ्या लेकीने आणि छोटी लेक तिचा व्हिडिओ तयार करत होती. <laughs> पाऊस चालू आहे. सोनू पावसात भिजणार आहे
नाही, तिथं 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 तिथं.
का ग? बघा आमची मंगू लोक कुठं बसलेत.
आई ग, किती क्यूट बस. अगं आता मी ना छोट्यासाठी नाव शोधायला लागलो. ती मंगू ती, हा, ब्लॅक अँड व्हाईट वाला चिंगी, हा चिंगू म्हणते आणि तिला आता ठरवायचं आहे.
बारसं घालणार आहे. हा काय काय म्हणते?
काय नाही.
गप बस. पोरगीनं सगळं रात्रीच बोलवून घेतले बाबाला तिच्या.
काम आहे सोडण्यासारखे पण तर आहेच ती.
हम्म मज्जा येते ना?
हा.
मी गेले तरी पण करमले हिला, म्हणलं मज्जा येतच असणार आहे.
हा, मग तू गेली ना म्हणून म्हणजे आली.
किती बाद आहेस. आपण इथं बसू मस्त पावसाची मज्जा घेत.
नाही तसं काय नाही बरं का. हे आता तिनं डोळे झाकले, डोळे उघडले.
हा
तिनं डोळे झाकले आणि तिनं उघडले. हो भीतोय.
किती वाजलेत बघा आणि अजून चहा पाहिजे यांना लोकांना. सो
वा.
चला, सोनू करते का चाय?
ठीक आहे, बस. हा.
खरं का?
हा.
ओके, सोनूच करणार आहे. सोनू काकी सोनूला आम्ही इथून मास्टर शेफ बनवून पाठवणार आहे. है की नाही सोनू?
हा.
गुड.
थांब ना. करू. दिस is ready. एक किती मस्त हात आहे ना.
हम्म
दोन. आणि चम्मच. चम्मच. मला चहा येत नाही.
हा बरं का मग
सिरियसली दे बाबा. केवढा का बस?
अजून टाक थोडंसं.
नाही, बस बस.
हम्म
नाही नाही, हे आहे की.
फ्रीजमध्ये ते पण टाक ना, अद्रक पण टाक, दोघांना सर्दी झाली ना. ओ
बस होते ना.
चेच की जरा
एवढं शेवटी आपण काढणारच आई.
सगळं
हा, मी सगळंच टाकायचं आहे.
ठेवायचं असतं परत माघारी. दिल बिछून. हा आपण एक स्टेप करू.
कोणती? कशाची?
देखा तेनू पहली पहली बार वे, होने लगा दिल बेकरार वे,
ह्याच्यात काय असेल?
कासे की थान से.
चांद का सिक्का, मैं चांद का सिक्का, मैं तेरी रानी, तू मेरा हुक्म को एक्का, हाँ मेरे हुक्म को एक्का. चांद का सिक्का, हाँ मेरे चांद का सिक्का, मैं तेरी रानी, तू मेरा हुक्म को एक्का, मेरा हुक्म को एक्का, ना का ना नहीं.
डन.
काय पुढं बघा. चहा आमचा उकळतोय. लय चांगलं दिसतंय ग ड्रेस मला.
हो ना. सो
ब्युटीफुल.
दूध काढून ठेव. दूध पिएंगे हम तो, दूध पिएंगे.
चाय पियेंगे.
नाही ग ते, दूध पिएंगे हम तो, दूध पिएंगे.
असं करून बघा की नुसतं असे.
धरा. व्हॉट?
आजीला तर सांगितलं मी काय.
आजीला सांगू नका. का सांगू नका आजीला?
आजी लगे कुर्डवाडीचा चहा म्हणते.
कुर्डुवाडीचं आत्ता चांगला असेल.
हा पप्पा रिव्ह्यू द्याव सोनूच्या चहाला.
हम्म, चला.
हम्म.
एक नंबर.
<laughs> आमची आई अजून यायचे करून. बस कसा जातोय कळत नाही. आता परत संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू झाली आहे मम्मीची. सेम कालच्या सारखा शॉर्ट आहे, तुम्ही बघू शकता. ती तिथंच पहिल्यांदा भात <laughs> लावतीये, नवीन काहीच नाहीये. सो ती आता भात लावतीये. आणि मी त्या दिवशी जी वांग्याची आमटी केली होती ती इतकी लोक त्यांना आवडली की आता तुम्हाला त्यांनीच वांग्याची आमटी अजून एकदा तयार करायला सांगितली आहे ना मम्मी?
हो.
आमच्यात सगळ्यात जास्त जर मी जर काय म्हणतात ट्वेंटी फोर सेवन जर व्लॉग केला तर तुम्हाला सगळ्यात जास्त ना चहाच बघायला मिळेल. <laughs> त्यामुळे मी इतका व्लॉग नाही केला. सो आता मम्मी स्वयंपाकच तयार करते आणि मी पण वांग्याची भाजी करते. आज मी नाही दाखवणार वांग्याची भाजी, मी दाखवले अगोदर. मम्मी तर कशाची भाजी करते? काय करते?
बंद कर सांगते तुला.
नाही सांग. कांदा लिंबूची?
तू बंद कर, मी सांग. मुगाची उसळ.
हा, मुगाची उसळ. आणि मी अं, शेवया करते. ठीक आहे. त्यासाठी काय लागतं?
तिथे ठेव पाणी, पाणी ठेव.
पाणी आणि हे. जुन्या पद्धतीने शेवया म्हणजे?
म्हणजे आता अशा शेवाय कोण खात नाही ग. शेवयाची खीर किंवा असं म्हणजे शेवयाचं वेगवेगळे पदार्थ बनवतात.
हम्म. हा म्हणजे हा वेगवेगळं कोण कोण त्याचं उपीट बनवतं, कोण कोण त्याची खीर बनवतं, पण खऱ्या शेवया कसं पाण्यात उकळून गुळासोबत दुधासोबत खाणे आणि तुपासोबत.
पण तो आपल्यात कोण खात नाही ना. हम्म.
सो तशीच शेवया आम्हा सगळ्यांना आवडते.
त्या
असं त्याचा काही दुसरा पदार्थ आवडत नाही. सो आता इथं मी आमटी केलेली आहे आणि आता आम्ही शेवया करणार आहे. सो शेवया सगळ्यांनाच खूप आवडतात. शेवया कुठे आहेत? तर इथं मी पाणी ठेवते पहिला आणि पाणी उकळल्यानंतर त्यात शेवया टाक. शेवया घेतलेल्या आपल्या घरच्याच आहेत ना मम्मी?
उकळू द्या पाणी, नाहीतर पेटाळ लागतो.
घरच्या आहेत ना?
हो, घरच्याच.
घरच्या शेवया. आणि इथं पाणी उकळायला ठेवलंय. तर आपल्या इथं पाणी उकळलंय बऱ्यापैकी. तर आता ह्याच्यामध्ये आपण शेवया टाकूया.
तर इथं मम्मीने आमच्या मस्त गूळ कापून ठेवलाय, सगळी रेडी तयार आहे. फक्त आमच्या बंधुराजांसाठी चपाती स्पेशल आहे ना मम्मा. तर मी आत्ता व्लॉग एडिट करत होते आणि मी बघितलं की मी त्याचा व्लॉगचा एंडच नाही केला. सो नंतर मम्मीने चपाती केली आमच्या, मग आम्ही सगळे जेवलो आणि झोपलो, <laughs> दुसरं काही नाही केलं, त्यामुळे मी तेवढाच व्हिडिओ केला आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील डेली व्लॉगिंगचे, मी अगोदर पण एक टाकला आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. मी इथं आय बटनमध्ये लिंक देते, सो नक्की जाऊन बघा. आणि या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Bye bye.